हमाम में सब नंगे है, निलेश राणेंच्या स्टिंग ऑपरेशनवर नितेश राणेंची प्रतिक्रिया. स्वतःच्या व्यवसायासाठी घरात पैसे ठेवले तर त्यात चूक काय, नितेश राणेंचा सवाल. उद्धव ठाकरेंनी घेतली राज ठाकरेंची भेट. शिवतीर्थ निवासस्थानी ठाकरे बंधूंमध्ये जवळपास 1.5 तास चर्चा. मुंबई पालिका निवडणुकीच्या जागा वाटपावर चर्चा झाल्याची माहिती. शिंदेंच्या शिवसेनेसोबत जुळवून घ्या, मुंबईतील ठाकरेंची ताकद संपवण्यासाठी शिंदे गरजेचे, भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाचा राज्यातील नेत्यांना सबुरीचा सल्ला. कामावर नाही तर पैसे आणि निधीवर मत मागितलं जातंय, अर्थकारण करून निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न केला जातोय, जनता योग्य तो निकाल देईल, शरद पवारांचं वक्तव्य. शिंदे सेनेच्या प्रचाराच्या पोस्टरवर एकनाथ शिंदेंसह सोनिया गांधी आणि राहुल गांधींचा फोटो, अंबादास दानवेकडून फोटो पोस्ट, एकनाथ शिंदेंवर निशाणा. कुर्डुवाडी नगर परिषदेतील शिंदेंच्या शिवसेनेसोबतची युती महाराष्ट्रातल्या भविष्याची नांदी असू शकते, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंचं सूचक वक्तव्य. आमदार निलेश राणेंची भाजप कार्यकर्त्यांच्या घरावर धाड. भाजप कार्यकर्त्याच्या घरात पैशांचे घबाड सापडल्याच्या फेसबुक लाईव्हवरून आरोप, तर व्यवसायासाठी घरात पैसे ठेवले असतील तर त्यात गैर काय, भाजप आमदार नितेश राणेंचा सवाल. बेडरूममध्ये जाऊन शूटिंग करण्यावर बावनकुळेंचा आक्षेप. कुणाच्या बेडरूमपर्यंत धाड टाकणं कितपत योग्य, बावनकुळेंचा सवाल. मालवणमध्ये सापडलेल्या पैशांची चौकशी करण्याची बावनकुळेंची मागणी. Beed मधील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते राम खाडे यांची प्रकृती चिंताजनक. खाडेंसह तिघा सहकाऱ्यांवर झाला होता जीवघेणा हल्ला. राम खाडेंना नगरमधून पुण्याला हलवलं. अंबरनाथमध्ये 24 तासात 2 हल्ल्यांच्या घटना. भाजप उमेदवाराच्या भावावर शिवसेना कार्यकर्त्यांनी कोयत्याने हल्ला केल्याचा आरोप, तर शिंदेंची शिवसेना आणि काँग्रेसच्या उमेदवारांमध्ये हाणामारी. शिवसेना उमेदवार सुनील सोनी जखमी. बोरिवली पूर्वेत भाजपचे गणेश खणकर आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे शाखा प्रमुख सुबोध माने भिडले. गणेश खणकर यांना मारहाण झाल्याचा आरोप, सुबोध मानेंना पोलिसांनी घेतलं ताब्यात.